AMEXPO 2026ला उद्योजकांचा अभूतपूर्व प्रतिसाद, 2 लाखाहून अधिक विजिटर्स. आज शेवटची संधी, मासिया अध्यक्षांचे आवाहन. इंटरनॅशनल लेव्हल औद्योगिक प्रदर्शनाने संभाजीनगरचा नावलौकिक वाढवला. मासिया Advantage Maharashtra Expo 2026ला आज तिसऱ्या दिवशीही उद्योजक, व्यापारी, विद्यार्थी आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत 2 लाखाहून अधिक विजिटर्सनी या औद्योगिक प्रदर्शनाला भेट दिली असून देश विदेशातील नामांकित कंपन्यांचा सहभाग हे या एक्स्पोचे वैशिष्ट्य ठरले आहे. Toyota, Tata, Mahindra, Bajaj auto, endurance, Siemens, Ather, Whirlpool, blue स्टारसारख्या दिग्गज कंपन्यांचे स्टॉल आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातील उत्पादकांची ताकद दाखवणारा CSN pavilion सर्वच मान्यवरांच्या कौतुकाचा विषय ठरला आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्या युवक युवतींसाठी QR code आधारित नोंदणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून उद्योजकांना आवश्यक मनुष्यबळ आणि तरुणांना रोजगाराची संधी एकाच ठिकाणी मिळत आहे. या एक्स्पोमध्ये B2B meetings, industry academia चर्चासत्रे, स्टार्टअप मार्गदर्शन, निर्यात व्यवसाय, कृषी प्रक्रिया आणि ऊर्जा क्षेत्रावरील कार्यशाळांनी उपस्थितांना दिशा दिली. श्री अर्जुन गायकवाड, मासिया प्रेसिडेंट यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
यांचं बाबू, यांचं बाबू. ओके. नमस्कार, मी अर्जुन गायकवाड, अध्यक्ष मासिया. आमचा मासियाचा दर 3 वर्षांनी होणारा advantage Maharashtra Expo हा 8, 9, 10 आणि 11 जानेवारीला औरिक हॉल येथे जवळपास 60 एकरमध्ये होत आहे. ह्या 60 एकरमध्ये फक्त स्टॉलचा एरिया हा 29 एकर आहे आणि 29 एकरमध्ये जवळपास 1600च्या आसपास आमच्याकडे स्टॉल झालेले आहेत. 1450 1500 स्टॉल आहेत आणि काही ओपन स्पेसवर ज्यांना स्टॉल नाही मिळाला अशांनी काही ओपन स्टॉलवर फक्त जागा घेऊन लावलेले आहेत. या एक्सपोमध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशी जवळपास 30-35 हजार लोक होते. काल साधारणतः 65 ते 70 हजार लोक होते आणि आज जर तुम्ही बघितलं, आज पाय ठेवायला जागा होती तर लाख प्लस क्वांटिटी असणार आहेत. कालची आमच्याकडे करेक्ट होती, आजची आज संध्याकाळी काउंट करून आम्ही ती समोर ठेवणार आहोत. या ठिकाणी जवळपास विदेशातले 20 लोकांनी व्हिजिट केलेली आहेत. एक्सपो स्टॉलसुद्धा विदेशातले बरेच आहेत आमच्याकडे. ह्याच्यासाठी इटली, नंतर जर्मनी, त्याच्यानंतर आपली मलेशिया आणि आज सकाळी ऑस्ट्रेलियनसुद्धा गेस्ट आलेले आहेत. ते आता थोड्या वेळात येतील, त्यांची मुलाखत पण आम्ही घेणार आहोत. तर या ठिकाणी साधारणतः आपण बघितलं तर पुढच्या उद्याचा शेवटचा दिवस आहे खरं तर. उद्यापर्यंत आमच्याकडे कमीत कमी 4 लाखाच्या आसपास फुटफॉल होणार आहेत. आता ती करेक्ट काउंटिंग आल्यानंतर आम्ही आपल्यापर्यंत कळू ही विनंती आहे.
Massia advantage Maharashtra expo 2026 पाहण्यासाठी आज रविवार 11 जानेवारी ही शेवटची संधी असून उद्योजक, विद्यार्थी, स्टार्टअप आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. News bureau report, Adhunik Kesari, Sambhajinagar.